Mumbai च्या डबेवाल्यांना राज्य सरकारनं एक मोठं गिफ्ट दिलंय. या गिफ्टमुळे चाळीस वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी सुरू असलेल्या डबेवाल्यांच्या संघर्षाला यश आलंय. नेमकं असं काय घडलंय बघूया एक रिपोर्ट.
Mumbai च्या डबेवाल्यांसाठी खूशखबर, राज्य सरकारकडून मोठं गिफ्ट. डबेवाले आणि चर्मकारांना Mumbai मध्ये हक्काचं घर. तळपतं ऊन असो वा मुसळधार पाऊस, Mumbai तल्या नोकरदारांचं पोट भरण्यासाठी त्यांच्या घरून आलेले डबे त्यांच्यापर्यंत वेळेवर पोहोचवणारे हे Mumbai चे डबेवाले सदैव आपल्या कार्यात तत्पर असणारे, मुंबईकरांची सेवा करणाऱ्या याच डबेवाल्यांसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे खुशखबर. होय, राज्य सरकारने डबेवाले आणि चर्मकार बंधूंना आपल्या हक्काच्या घरांचं गिफ्ट दिलंय. पंतप्रधान आवास योजनेतून डबेवाल्यांसाठी बारा हजार घरांची निर्मिती केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या बैठकीनंतर राज्य सरकारच्या वतीने ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीसांनी डबेवाल्यांना हक्काच्या घरांबाबत दिलेलं आश्वासन या बैठकीत पूर्ण झालंय.
गेले चाळीस वर्ष आम्ही या मागणीसाठी पाठपुरावा करत होतो, विविध ठिकाणी विनंती अर्ज करत होतो, शासन प्रशासन दरबारी आम्ही खेटे घालत होतो, पण खऱ्या अर्थाने त्या गोष्टीची आज पूर्तता राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ज्यांनी पाठपुरावा केला ते डबेवाल्यांचे आमदार आदरणीय श्रीकांतजी भारतीय यांच्या अथक प्रयत्नातून आणि ह्या मागणीचा वारंवार पाठपुरावा करत ज्यांनी पायपीट केली अशा आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय उल्हासभाऊ मुके यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं आहे. आणि आज त्या यशाची फलश्रुती म्हणून Mumbai डबेवाल्यांचं घराचं स्वप्न साकार होत आहे.
डबेवाले आणि चर्मकारांसाठी पाचशे चौरस फुटांच्या बारा हजार घरांची निर्मिती होणार. या प्रकल्पासाठी तीस एकर जागा प्रियांका होम्स रियालिटी देणार आहे. नमन बिल्डर ना नफा ना तोटा तत्वावर बांधकाम करणार आहे. तर डबेवाले आणि चर्मकार समाजाला पंचवीस लाखात हक्काचं घर दिलं जाणार आहे. डबेवाला आणि चर्मकार बंधूंचं स्वतःच्या घराचं हे स्वप्न तीन वर्षात पूर्ण होईल. राज्य सरकारने या आधीच मिल कामगारांसाठी हक्काची घरं देण्याचं आश्वासन दिलंय. आता Mumbai चे डबेवाले आणि चर्मकार बंधूंनाही हक्काची घरं मिळणार आहेत. त्यामुळे गणेशोत्सवात Mumbai च्या डबेवाल्यांना खुशखबरच मिळाली आहे. ओम देशमुख, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.